नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीत काँग्रेसकडून मनुस्मृतीचे दहन, भाजप सरकारचा जातीय विषवल्ली पेरण्याचा डाव उद्ध्वस्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना पुन्हा एकदा बदलून मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न भाजप सरकार करीत आहे, तो उधळून लावू असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला. जिल्हा काँग्रेस भवनसमोर मनुस्मृती दहन दिनानिमित्त मनुस्मृतीची होळी करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भाजप सरकारचा देशामध्ये मनुवादी संस्कृती आणण्याचा विचार करणारा भाजप सरकार. जनता पार्टीचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये आहे. गेले चार साडेचार वर्षाचा या बीजेपीचा जो कारभार जनता अनुभवते आहे त्यातून त्रस्त तर झालेले आहेत, परंतु जी भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्याचं पाप या बीजेपी सरकारला करायचं आहे आणि पुन्हा एकदा मनुवादी संस्कृती ह्या देशामध्ये आणण्याचा त्यांचा जो छुपील डाव आहे तो डाव खरं म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखला होता आणि म्हणूनच त्यावेळी त्यांनी मनुस्मृतीचं दहन त्या ठिकाणी त्या प्रतिकात्मक दहन त्यावेळी केलेलं होतं आणि एक संदेश दिला होता की मनुवादी संस्कृती चालवून देणार नाही. आज आम्ही इथं सांगलीमध्ये तमाम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्र राज्य अनुसूचित विभागाचा जो सेल आमचा आहे त्याच्या वतीनं या ठिकाणी.